गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथे आर्थिक तसे पूर्व वैमनस्यातून झालेल्या रोहित बाळू तडाखे याच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर याला गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 2 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून राहुल पाथरवट याने रोहित तडाखे याच्या नावे कर्ज प्रकरण करून दुचाकी घेतली होती. परंतु त्या दुचाकीचे हप्ते राहुल याने न भरल्याने वसुलीसाठी बँकेचे लोक रोहित याच्या घरी येत असल्याने या संदर्भात रोहित याने राहुल याच्याकडे विचारणा केली. त्यावरून रोहित व राहुल यांच्यात भांडण व मोठा वाद झाला होता. शुक्रवारी रात्री साईट नंबर 102 परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट आणि नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर या तिघांनी मिळून धारदार चाकूने वार करून गळा चिरून रोहित तडाखे याचा खून केला होता. या प्रकरणी राहुल व संदेश या दोघा भावांना पोलिसांनी अटक केली होती. घटनेनंतर शंकर जावीर हा मिळाला नव्हता. त्याला गावभाग पोलिसांनी आज अटक केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.